खडकपूर्णा प्रकल्पाचे एकोणावीस तर पेनटाकळी प्रकल्पाचे पाच दरवाजे उघडले. देऊळगाव मही जवळच्या पुलावरून पाणी, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार बुलढाणा जिल्ह्यात कालपासून अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहे. देऊळगाव राजा तालुक्यात वाहणारी खडकपूर्णा नदीवरच्या जिल्ह्यातील सर्वात मोठे संत चोखासागर प्रकल्प अर्थात खडकपूर्णा प्रकल्पाचे एकोणावीस दरवाजे दीड मीटरने आज अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजेपासून उघडण्यात आले आहे. नदीपात्रात एक लाख क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मराठवाड्यात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे खडकपूर्णा प्रकल्पात येवा वाढल्याने प्रशासनाने प्रकल्पाचे दरवाजे उघडले आहे. नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्याने खामगाव जालना महामार्गावरील देऊळगाव मही जवळच्या जुन्या पुलावरून पाणी वाहत असल्याने नवीन पुलावरून वाहतूक सुरू आहे. यावर्षी दुसऱ्यांदा खडकपूर्णा प्रकल्पाचे संपूर्ण एकोणावीस दरवाजे उघडण्यात आले. तर मेहकर तालुक्यात पैनगंगा नदीवरील पेनटाकळी प्रकल्पाचे पाच दरवाजे पंचवीस सेंटीमीटरने आज सकाळी उघडण्यात आले असून चार हजार सहाशे पंचेचाळीस क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याची आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त केला जाऊ शकतो. या दोन्ही नद्यावरील गावांना सतर्कतेचा इशारा जिल्हा प्रशासनाने दिला आहे.
सद्यस्थितीमध्ये खडकपूर्णाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुख्यतः संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथील सिल्लोड, भोकरदन या तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. त्याच्यामुळे पा खडकपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मोठ्या प्रकारे आ आवक येवक झालेली आहे. येणाऱ्या येव्यानुसार खालच्या प्र नदीपात्रात विसर्ग सोडलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आपल्या धरणाचे एकोणीस गेट दीड मीटरनं चालू आहे आणि पाण्याचा विसर्ग हा एक लाखापर्यंत सोडण्यात आलेला आहे, एक लाख क्युसेकमध्ये. सद्यस्थितीमध्ये आपण ख त्याचनुसार ख डाऊनस्ट्रीम साईडच्या सगळ्याच गावांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे.
तुमचं नाव?
मा माझं नाव स्मित एसनसोरी.
तुमचं कार्य?
माझं काम, मी इथे क कनिष्ठ अभियंता आहे. खडकपूर्णाला क पूर नियंत्रण कक्षामध्ये पदाधिकारी.
बरं.